तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळेस विषय काही ना काहीतरी नवीन घेऊन असतो. ह्यावेळेस सुद्धा एक असा विषय आणलेला मित्रांनो, एकदम अडचणीचा प्रवास आणि खूप खूप अडचणीचा प्रवास आहे, एकदम नाही तर खूप अडचणीचा प्रवास आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एक घर दिसत आहे. त्या घरामध्ये फक्त दोघं जणच राहतात आणि ते सुद्धा आपला जीव मुठीत ठेवून या ठिकाणी राहतात. आणि हे असं गाव आहे की या ठिकाणी सातच्या पुढं बाहेर कोणच गावातनं पडत नाही, कारण या ठिकाणी प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणामध्ये. आता हे मी सांगतोय त्यापेक्षा त्यांच्याशी जाऊन आपण चर्चा करणार आहे, त्यांच्याशी आपण त्यांचा नक्की जीवन प्रवास कसा आहे हे बघणार आपण. तर बघूया आपण व्हिडिओमध्ये. आता ही पाऊलवाट आहे आणि जी पाऊलवाट आलो आपण, ज्या पाऊलवाटाने ती पाऊलवाट अशी वर आहे. या ठिकाणावरून आपण खाली आलेलो आहे चालत. या ठिकाणी रस्तासुद्धा नाही, याच पाऊलवाटेनं प्रवास करावा लागतो रोज या गावातल्या गावकऱ्यांना आणि खूप अडचणीचा प्रवास आहे. तर मित्रांनो, आपण एकदा या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता हे असं घर आहे या पद्धतीमध्ये आणि ह्या साईडला एक कंपाऊंड दिसत आहे मित्रांनो, छोटंसं सोलारची एक प्लेट दिसत आहे आणि त्या ठिकाणी छोटासा बल्ब दिसत आहे. या ठिकाणी लाईटसुद्धा लाईटसुद्धा नाही, फक्त सोलारवरती सोलारवरची लाईट या ठिकाणी आहे. बघू शकता तुम्ही या अशा पद्धतीमध्ये. या ठिकाणी सुद्धा बघू शकता एक छोटंसं रान आहे, बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणावरून आपण आल्यानंतर हे घर बघू शकता, अशा पद्धतीमध्ये घर आहे. तर बघणार आपण ह्या घरातले जे त्यांच्याशी आपण चर्चा करणार नक्की कसं कसं काय, कसा तुमचा जीवन प्रवास आहे काय. तर बघू शकता हे अशा पद्धतीमध्ये घर आहेत आणि हे अशा पद्धतीमध्ये घर आहेत, बघू शकता तुम्ही. घराला कड लावलेलं म्हणजे इथंच आसपास जवळपास असणार आहेत. बघू शकता मित्रांनो, पूर्ण चारी साईडला पूर्ण जंगल आणि घनदाट असं जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये पाटावरती बसलेलं एक गाव आहे. तर ह्या गावातले गावकरी त्यांच्या चर्चा करणार. आपल्या वर दोघं जण दिसत आहेत, त्यांच्याशी जाऊन आपण चर्चा करतायत. म्हणजे ह्या घरातलेच ते दोघं जण आहेत, त्यांच्याशी जाऊन आपण चर्चा करणार आहे नक्की कसं राहता किंवा काय. हे आता मी सांगण्यापेक्षा त्यांच्याबरोबर आपण चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार.
तर कसं राहता, किती वर्षापासून या ठिकाणी राहता, कसं राहता?
आता इथं झाली सहा वर्ष. आमचं ढगफुटी झाली तिथपासून आम्ही आता तहसीलदारानं की बा लेटर दिलं की तुमचं दुसरं बाहेर जमीन असेल ना ते सोयऱ्यापाशी राहा. सोयऱ्यापाशी राहण्यापेक्षा म्हणला आमची कोंबडी दोन गुरं ही सोयऱ्यापाशी जागा एवढी मिळेल का? मग त्यांनी काय म्हणलं की बाबा तुमच्या जवळपास जमीन तर आम्ही सांगितलं फारीस खात्याची आहे. मग त्यांनी लेटर पाठवलं फारीस खात्याला की म्हणलं आमची आहे उपलब्ध जमीन सपाटी, मग तिथं घरं बांधून राहा.
आणि या ठिकाणी तुम्ही ही शेती केली, आता ही शेती पीक कशाचं घेतलं तुम्ही, पीक काय लावलेलं आहे या ठिकाणी?
हा नाचणीचं पीक आहे.
नाचणीचं पीक आहे. मग ह्याचं काय म्हणजे नाचणीपासून काय असतं नक्की काय?
नाचणीचं नाचणी म्हणजे आता हे आपलं पौष्टिक आहे, म्हणजे धान्य हे पौष्टिक आहे.
असं आहे की आजारपण म्हणजे किंवा तुमचा बी पी हे कोणी सगळे ह्या दा भाकरी घालते तसं कमी होत जातं हे नाचणीच्या भाकरीपासून.
म्हणजे हे पण एक औषधिक आहे,
औषधिक सगळं आयुर्वेदिक तसं म्हटलं तर ज्येष्ठ आयुर्वेदिक सगळं धान्य.
आयुर्वेदिक. आणि पिकाचा तरी पीक तरी निघतं का तसं तुम्हाला या ठिकाणी?
हा जनावरांनी वाचलं तर मग बऱ्यापैकी निघतं.
म्हणजे या ठिकाणी प्रा- प्राण्यांचा वावर आहे का?
हा गहू आणि डुकरं म्हणजे काही मापच नाही इथं.
म्हणजे रानगव्यांचा वावर पण इथं भरपूर प्रमाणामध्ये.
हा भरपूर आहे, भरपूर आहे.
मग आता हे रान तुम्ही आता या ठिकाणी रान आहे पण बघू शकता या साईडला पूर्ण घनदाट जंगलात आहे आणि जंगलामध्ये जे आपण घरबीर या ठिकाणी असं मध्यभागी बरोबर आहे.
हम्म.
मग या ठिकाणी अडचणीचा प्रवास खूप तुम्ही म्हणजे या ठिकाणी खूप अडचणीचा प्रवास तुम्ही राहिला या ठिकाणी. मग कसं काय तुम्हाला वाटतं का की असं बाहेर जावं किंवा काय?
बाहेर जायला पण आम्हाला जमीन तर बाहेर जाऊन काय करायचं, आता कुठंतरी जीवन नीट केला पाहिजे. जेव्हा आमचं पूर्ण होईल तर आम्ही बाहेर निघणार आहे, त्याच्यात निघू शकत नाही ना. आम्हाला काहीतरी पाहिजे का नका आमच्या पोराबाळाला ते पाहिजे का नका. आता पोरं इथं नाही तर पोरं अशी बाहेर भाड्यानं खोल्या घेऊन शिकवतोय आम्ही.
आणि जे आम्ही आत्ता वरनं चालत आलो म्हणजे जी पाऊलवाट होती तीच पाऊलवाट तुम्हाला येण्या जाण्यासाठी.
ती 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 जाई सगळी.
आणि जर अचानक आजारी गावातलं पडलं किंवा जास्त सिरियस असलं तर कसं काय जातं किंवा काय?
ती आता चौघं पाच जण असे जमवायचे, डालग्यात घालायचे आणि आपले डोली करून घेऊन जायचं वर गाडी बिशी पवन चक्कीला.
पण आता आम्ही तर बघितलं, आता एकट्याने यायचं म्हटलं तर आमच्यातलाच एक व्हिडिओ बनवताना येताना येणारा एक जण पडला तिथं खाली घसरल्यामुळं.
हम्म.
एवढा अडचणीचा प्रवास आहे की त्या पाऊलवाटीतनं चालायला सुद्धा येत नाही. मग त्याच्यातनं तुम्ही तीन चार जण कसं तुम्ही म्हणजे कसं नेता किंवा काय?
पण आम्ही म्हणजे पूर्वीपासून असल्यामुळं आपलं कसे तरी त्या मापात जातो.
हा म्हणजे जी पहिल्यापासून परंपरा चालत आलेली असल्यामुळं शेती कशा प्रकारे केलेली आहे तुम्ही ही जी शेती लावलेली आहे?
हां, पहिल्यापासून पूर्वीपासून शेती म्हणजे आता ही ज्येष्ठ <clears throat> केली, आता त्या हे पेरताना ती अशी वीस बावीस मन वाटले आपलं, म्हणलो काहीतरी पोटासाठी होल
म्हणजे ही शेती करण्यासाठी बावीस माणसं तुम्ही या ठिकाणी आणलेली, मग त्यातनं तसं उत्पन्न तरी निघलं का?
घटली. आता बघताय का आता सगळी मातीच आहे, आता धान्यच ह्यात गवतच दिसेना, म्हणजे का करायचं कंच जगा
पण या ठिकाणी तुम्ही शेती केलेली आहे, पण या ठिकाणी ह्या इकडं धान्य दिसते म्हणजे इथं पीक लावलेलं दिसतंय, ह्या ठिकाणी असं लावलं नाही का तुम्ही? इथंच लावलं आहे का फक्त? या ठिकाणी दिसत नाही.
सगळ्या ठिकाणी लावलं होतं, पण आता पावसाने गेलं ह्याला करायचं कंच.
म्हणजे पावसाचं प्रमाण पण जास्त असल्यामुळे इथं शेती सुद्धा नासधूस होते.
साडेतीन महिने पाऊस पडला त्यात सा त्याच्यामुळे सगळं सगळं नाश झाला सगळं.
साडेतीन महिने पाऊस पडला त्याच्यामुळे नासधूस झाली.
आता राहिलं आपलं अवचित जर असेल तर मिळेल, आता काय आता तेवढा खर्च सगळा अंगावर.
आणि उदरनिर्वाह करायचा असला घरचा तर कसं करता तुम्ही काय, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला काय करता तुम्ही? घरचा उदरनिर्वाह तुमचा कसा चालतो? म्हणजे तुम्हाला इन्कम इन्कम म्हणजे पैसे कसं किंवा काम किंवा काय करायचं काय?
नाही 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 आता हे अशीच कुठं आपले कुणी बोलवलं कामाला तेवढं, दुसरं काही नाही.
म्हणजे इथं आसपासच काम करायचे,
हां ते बाहेर नाही. आता दोन्ही पोरं आहेत, ती दोन्ही शाळात कॉलेजला आहेत माझी.
म्हणजे जे तुमची मुलं आहेत ते कॉलेजला आहेत,
कॉलेजला तर आम्ही दोन्ही म्हातारे आपली इथं आहे, काय यात आपल्या इथं येईल तेवढं तेवढं दोघांनी, मग दुसरं काही नाही. मग
म्हणजे खूप अडचणीचा प्रवास आहे या ठिकाणी.
अडचण म्हणजे आता काय त्याला पर्यायच नाही.
आणि असं कधी झालंय का की तुम्ही अचानक रानामध्ये गेलाय किंवा अचानक तुम्ही असं बाहेर असं पाऊल वाटायला समजा निघाला आणि प्राणी दिसलाय तुम्हाला, किंवा त्यावेळेस अडचणीचा प्रवास तुमच्यावर झाला, मग तुम्ही त्यावेळेस काय केलं किंवा काय?
हं.
आता कुठंतरी उडी घालायची आणि पळायची आणि बाजू कुठं दडायचं, मग आता शेवटी पर्याय नसतो ना. दरावून सामने आल्यानंतर कुठंतरी झाड इकडं आडी तिडी करायला लागते, त्याला पर्याय
म्हणजे तसं या ठिकाणी राहताना तुम्हाला जीव मोठी ठेवून राहायला लागते.
नाही. मोठीच म्हणजे आता पिठीतच घ्यायला लागतो ना, तर मग तसा मोकळा सोडला तर कुणी खाईल. ही तर मोठा प्रश्न आहे. जीव म्हणजे मोठीत म्हणजे लय मोठीत बेकार परिस्थिती आहे. पण आता हे आता सरकार काय कधी बाहेर काढते ती एवढी वाट बघतोय आम्ही.
म्हणजे तुम्हाला पण असं वाटतं की आपण पण एखाद्या चांगल्या ठिकाणी जाऊन राहिलं पाहिजे, त्या ठिकाणी ज्या सोयीसुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजे तुम्हाला.
हां हां, हे आम्ही अपेक्षा केली आहे आणि शिरवळा आमचं झालेलं आहे. ते आमचे पुढारी आहेत, त्यांनी चालले, त्यांचं सगळं चालले.
आणि आता तुम्ही या ठिकाणी राहताय, या ठिकाणी जंगलामध्ये तुम्ही प्रवास करताय, अं, तुम्हाला जर समजा बाजार लागला किंवा घरातलं जर काय भाजीपाला लागला तर तुम्ही ते कुठं जाता जवळ आसपास?
नाही ना, साताराशिवाय नाही, इकडं भाजीपाला नाही.
म्हणजे तुम्हाला इथनं सातारा जायला लागतं. म्हणजे खूप आ- म्हणजे आणि सातारा जायचं असलं तर तुम्हाला इथनं गाडी किंवा काय,
ती पाटलाची गाडी आमची दुधा दुधाची गाडी आहे, जगमींची, ती सकाळी सातला जाते इथनं.
म्हणजे जे पाऊल वाटत ना आम्ही आलो ते वर लागलं तिथं थांबायचं.
हां हां, ती तिथं उभी राहते ती जगमींची मोहरं, तिथनं ती गाडी खाली जाते आणि मग संध्याकाळी पाच वाजता ती येते, दुसरी आम्हाला गाडी नाही, तेवढंच व्हा नाही.
आणि शेतीला कुठलं कुठलं पीक या ठिकाणी तुम्ही घेताय? शेतीची जी शेती आहे
हे आता हे एवढंच की आपलं हे नाचणं आणि काही गव्हाचं आपलं दसऱ्यापासून
नाचणी आणि गहू, गहू तरी पिकतं घ्यायचं या ठिकाणी चांगलं.
गहू. गहू आपलं आता काय जनावर खाऊन राहील ते हजार त्याला भुंगा असतात.
म्हणजे या ठिकाणी प्राण्यांचा वावर असल्यामुळे प्राणी सुद्धा खातात या ठिकाणी.
आव जबरदर आपलं त्यातनं वाचवायचं आणि आपल्या पोटासाठी काहीतरी टिकवायचं. रात दिवस कष्ट आहे इथं, म्हणजे <clears throat> गेला कुठं पिकल असं नाही आहे.
या ठिकाणी तुम्हाला पूर्ण काबाड कष्ट करून या ठिकाणी थांबायला लागतं.
हा काबाड कसं लय जबरदस्त आहे, इतकी मेहनत कोण करू कुठलाच करू शकत नाही. लय परिस्थिती बेकार इथं.
आणि पाण्याची सोय कशी आहे, पाणी बिणी काय?
पाणी आता तिकडं आणले एक इंची फायब आहे, त्याच्यावर सगळं आम्ही करतो. आपलं पिणं खाणं ते त्याच्यावर सगळं पाणी, दुसरं पाणी इथं शेतीला नाही काय नाही. वरनं पाऊस पडला तर पिकणार, नाही तर गेलं. एक इंची पाईप <clears throat> line आहे आम्हाला, दुसरं पाईप नाही शेतीला, काही नाही. हे आपली आता दसऱ्यापासून पेरणार आम्ही आणि वरनं काय दोन सुतड पडलं त्याच्यावर दोन येतील असं असतं. पाणी बिणी आम्हाला इकडं नाही.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून राहताय?
सहा वर्ष झाली.
सहा वर्षापासून तुम्ही या ठिकाणी राहताय. आणि कसं काय म्हणजे जर तुम्हाला समजा अचानक तुम्हाला इमर्जन्सी पडली की बाबा तुम्हाला अ, समजा बाहेर जायचं असेल किंवा काय घरी काय आणायचं असेल तरी तुम्हाला सातारा जायला लागतं.
साताराशिवाय नाही.
आणि असं कधी झालंय का पण सातच्या नंतर आठच्या नंतर घरातनं बाहेर पडणं म्हणजे खूप अवघड असेल.
नाही नाही नाही. म्हणजे धुगट जे बसतं ना धोर येतो, हे आपल्या पायाखाली वाट पण दिसत नाही, इतकं असं पॅक बसतं भुई धरून.
म्हणजे दुकानमुळे समोरचं दिसतच नाही.
नाही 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 आधी तो पण किती दसऱ्यापर्यंत, दसऱ्यापासून मग फाकालतं जरासं.
नाही तर आजच नाही तर लय पॅक. इथं तुम्ही वरनं खाली येऊ शकत नव्हता.
माणसाला माणूस
मग पण तुम्ही आता समजा तुम्हाला जर बाहेर जायचं म्हटलं, समजा काय खरेदी करायला घरातला भाजीपाला म्हणा किंवा काय जर आणायला जायचं म्हटलं तर सातारा जायला लागतं. मग अचानक जरी समजा कोण पाहुणे आले समजा किंवा घरी जर कोण आलं तर मग काय करता तुम्ही, कसं काय त्यांचं?
बरेच नाही, काहीतरी करायचं आपलं डाळ पाणी, दुसरं नाही पर्याय काय त्याच्यात
डाळ पाणी मग दुसरा पर्याय नसतो. आदेव नाही काय.
आता, कारण हे दिसतंयच आपल्याला परिसर काय आहे तो.
आणि शेती आहे तर या ठिकाणी तुम्ही शेतीतनं दोन ते दोन पीक घेता फक्त, गहू आणि हे नाचणी.
हा नाचणं आता आहे एवढा जस्ट.
ती पण ब- प्राण्यांचा वावर असल्यामुळे हे होत नाही.
हा हा आता बघितलं पावसानं काय केलंय धिंगाणा, काही राहिले त्यात मोकळं सगळं आहे.
आणि मग या ठिकाणी तुम्ही शेतीसाठी संरक्षण काय केलंय, म्हणजे शेती बाबा आत रानगाव येऊ नये किंवा काय त्याच्यासाठी संरक्षण काय?
काहीच नाही, अशीच येऊन खाऊन जाते तर इथं वावरात टाकायचं,
संरक्षण काही नाही. हे आपलं अं, रात्रीचं बाहेर निघायचं बेटन धुगाट नसलं तर बेटन दिसणार, नाही तर खाऊन आपलं सकाळी जाणार देऊ. दुसरा पर्याय नाही.
म्हणजे तो- आणि तो जर आला तर त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे एकदम जीव मोठे ठेवून बाहेर निघणं म्हणजे खूप अवघड आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपण निघू शकत नाही,
मग डबा डबाही घ्यायचा, डबान वाजवायचा,
डब्याशिवाय पर्यायच नाही.
म्हणजे त्याच्या समोर पण आपण जाऊ शकत नाही
दुसरा पर्याय नाही.
नाही नाही,
किंवा त्याच्या अंतरावर जाऊ शकत नाही.
नाही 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 आधी लांबच्या लांब काय होईल ते असं असं ते.
लांबच्या लांब त्याला आपलं काहीतरी करायचं पर्याय पर्याय.
करू रुपेश.